लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री उपोषणाला सहावा दिवस, दोन उपोषणकर्ते दवाखान्यात दाखल. जोपर्यंत आरोपींना जेरबंद करत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार. फुलंब्री शहरातील सामाजिक सभागृह तोडून स्वतःच्या फायद्यासाठी दुकाने काढणाऱ्या आरोपींना अटक करा या प्रमुख मागणीसाठी मागील सहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंचवीस पंधरा अंतर्गत सर्व समाजाच्या कार्यासाठी शहरातील वॉर्ड क्रमांक सात बाजार गल्ली वेस येथील सामाजिक सभागृहाची तोडफोड करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीकरिता दिनांक सहा जून रोजीपासून नगरपंचायत कार्यालयासमोर वॉर्डच्या माजी नगरसेविका गयाबाई रूपचंद प्रधान व वंचित बहुजन आघाडीचे महिला तालुका अध्यक्ष पुष्पा मोरे, भारतीय दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष रणजित वाहुळ, तालुका सचिव भगवान गंगावणे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाला सुरुवात करताच नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी सदरील सभागृहाचे शटर व किराणा दुकानातील मुद्देमाल पोलीस बंदोबस्तात जप्त करण्यात आला. तसेच हे सभागृहाची तोडफोड करणाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं पत्र फुलंब्री पोलीस ठाण्यात दिलं व उपोषणकर्ते यांनी सुद्धा लेटर पॅडवर फुलंब्री पोलिसांना सभागृहाची नासधूस करणाऱ्यांची नावे दिली आणि दिवसाढवळ्या सभागृह तोडत असलेल्याचे व्हिडिओ फुटेज दिले. इतके सर्व पुरावे फुलंब्री पोलिसांना देऊन सुद्धा आतापर्यंत फक्त अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला असे पोलिसांचे म्हणणे आहे. तर उपोषण करत असलेल्यांपैकी दोन उपोषणकर्ते यांची तब्येत खालावल्याने त्यांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आलं. जे दोन उपोषणकर्ते आहेत यांचे म्हणणे आहे की जोपर्यंत व्हिडिओमध्ये तोडफोड करत असलेल्या आरोपींना पोलीस अटक करून एफ आय आर दाखल करत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. यात आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही न्याय घेतल्याशिवाय येथून हलणार नाही असे उपोषणकर्त्यांनी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं.
jay bhim. मी भगवान गंगावणे, भारतीय दलित पॅंथर तालुका सचिव फुलंब्री. दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसपासून नगरपंचायत कार्यालय फुलंब्री येथे सामाजिक सभागृह तोडफोड व तेथे दुकान थाटून बसणाऱ्यांवर कारवाई व्हावी याकरिता उपोषण सुरू आहे. नगरपंचायतने संपूर्ण कारवाई करून फुलंब्री पोलीस स्टेशनला आरोपींच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे व व्हिडिओ क्लिप दिलेली आहे. पण फुलंब्री पोलीस स्टेशनचे पी I Sahane साहेब यांनी व्हिडिओ क्लिप देऊनसुद्धा व आरोपींचे नगरपंचायतने नावे देऊनसुद्धा त्यांनी अज्ञात लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
तर नावे असतानासुद्धा यांनी अज्ञातावर का गुन्हा दाखल केला याचं रहस्य आणखीन कळलेलं नाही. व ठीक आहे, केलेलं तर केला अज्ञातांवर, पण आरोपींचे नगरपंचायतने नावे दिलेली आहेत, या आरोपींना आतापर्यंत अटक का झाली नाही याचे गूढ आणखीन सुटायला हे नाहीत. यामुळे आमची फुलंब्री पोलीस निरीक्षक सहाने साहेब यांच्यावर आरोप आहे की यांनी या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे व कुठेतरी आर्थिक म्हणा किंवा दबाविक यांच्यावर प्रेशर येत आहे. यामुळे या लोकांना हे अटक करत नाहीत व यांच्यावर कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करत नाही. आज सहाने साहेब इथे येऊन आम्हाला उपोषण सोडण्याची विनंती करत आहेत, पण जोपर्यंत या आरोपींना आपण अटक करून जेरबंद करत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. व सहाने साहेब, आपण आपणास विनंती आहे की तत्काळ या आरोपींना अटक करून जेरबंद करा व लोकशाहीचा विजय करा. कोणत्याही दबावाखाली व प्रेशरखाली काम करू नका. तुम्ही आज आम्हाला इथे उठवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आम्ही तुमच्या विनंतीला किंवा तुमच्या दबावाला बळी पडणार नाही, कारण की लोकशाही आहे, लोकशाहीप्रमाणे आम्ही इथे बसलेलो आहोत. जोपर्यंत आपण कारवाई करणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही.
आज किती दिवस उपोषणाला?
आज आमचा सहावा दिवस आहे.
तुमच्यापैकी चार जण तुम्ही उपोषणाला बसले, दोन जण कुठे तुमच्या का उपोषण करताय?
दोन लोक शासकीय रुग्णालय फुलंब्री येथे ॲडमिट झालेले, त्यांची तब्येत खालावली आहे.
तुमचं जर मागणी मान्य झाली नाही तर तुम्ही किती दिवस असं बसणार आहे आणि काय तुमचा निर्णय पुढचा?
जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत यांनी कारवाई केली नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार, इथून हटणार नाही.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.